Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ.
स्वामी मला फक्त तुम्ही हवे आहात ही तळमळ जीवाला लागली तरच स्वामींच्या अस्तित्वाची प्रचिती येते. मग सुखदुःखासारख्या क्षुल्लक गोष्टींची बाधा स्वामी आपल्याला होऊच देत नाही.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
कारण स्वामी माऊली म्हणजे साक्षात दत्तमूर्ती. दाय म्हणजे देणारा, सर्व काही आपल्या भक्तांवर प्रेमाने लुटवणारा कृपासिंधूच आहे. फक्त आपली अढळ निष्ठा आणि अनन्य प्रेम हवे स्वामी माऊलींवर.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री
स्वामींची प्रचिती मला म्हणजे बऱ्याच अनेक अनुभव आहेत, पण अतिशय दोन महत्त्वाचे इन्सिडेंट माझ्या लाईफमधले सांगते. माझा लहान भाऊ होता, जोगेश्वरीला त्याचा जबरदस्त ॲक्सिडेंट झालेला होता. भाजीच्या ट्रकवाल्याने अपोजिट साईडला तो ट्रक येऊन त्याच्या गाडीवर चढला होता आणि डॉक्टरांनी सांगितलेलं की हा नाही म्हणजे याचं काही खरं नाही आहे म्हणून. पण आम्हाला इतकं जरी सगळ्या डॉक्टरांनी सांगितलेलं होतं तरी आम्हाला म्हणजे मी, माझे आई-वडील, माझ्या भावाची बायको, आम्हाला सर्वांना इतकी खात्री होती की असं होणं शक्यच नाही आहे, कारण स्वामी आहेत. आणि सुदैवाने माझा भाऊ त्यातून अगदी म्हणजे खूप कमी वेळात तो रिकवर झाला. आणि जे त्याचं काही महिन्यांसाठी त्याचं मेमरी गेली होती आणि जेव्हा थोडं थोडं त्याला काहीतरी आठवत होतं तेव्हा आम्ही त्याला विचारलं की तुला ॲक्सिडेंटमधलं काही आठवतंय का? तर तो म्हणाला मला काही आठवत नाही आहे, फक्त मला एवढं आठवतंय की मी वजिराच्या स्वामी समर्थांच्या मठात कुठेतरी फिरतोय, आजूबाजूला फिरतोय, इतकंच मला आठवतंय, बाकी ॲक्सिडेंटमधलं मला काही आठवत नाही आहे. त्यामुळे हा एक अनुभव म्हणजे डॉक्टर पण शॉक आहेत की 6 ते 7 महिन्यात इतकी मेजर ॲक्सिडेंट झालेला मुलगा रिकवर होतो आधी मुळात, आणि तो पण इतक्या कमी कालावधीत. ती सगळी स्वामींची कृपा आहे माझ्यावर, आमच्या सर्व भक्तांवर असं मी मानते. आणि माझ्या आयुष्याबद्दल मला म्हणायचं झालं तर स्वामींच्या कृपेने माझ्या आयुष्यात संकटं येण्याआधीच ती सगळी संकटं स्वामी त्या दूर करून टाकतात. त्यामुळे मला असं कुठल्या तरी मोठ्या संकटात मी सापडली आहे असं नाही, मला असं वाटत असतं की आता हे असं होणार आहे, पण स्वामी ती संकटं माझ्यापर्यंत पोचूच देत नाहीत. एकदा मागे मी इथे स्वामींच्या दर्शनासाठी आलेले, गुरुवार होता, प्रचंड गर्दी होती आणि मी पाया पडताना माझी पर्स म्हणजे आपण खूप गर्दी होती, भरपूर भक्त होते, माझी पर्स स्वामींच्या पायावरच राहिली आणि मला घरी गेल्यानंतर ते आठवलं की माझी पर्स मला मिळत नाही. आणि त्याच्यात महत्त्वाच्या काही बऱ्याच गोष्टी होत्या त्याच्यामध्ये. छोटी पर्स होती पण पेनड्राईव्ह होते, बरंच काय काय होतं. आणि मी परत रिटर्न इथे आले, ती पर्स स्वामींच्या चरणांवरच तेव्हा तिथेच मला सापडली आणि त्याच्यावर 2 चाफ्याची फुलं होती आणि ती चाफ्याची फुलं मी आजही माझ्या लॉकरमध्ये जपून ठेवलेली आहेत. त्यामुळे स्वामी आहेत बस, आणि ते प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे सतत आपल्या भक्तांसाठी धावून येत असतात, भक्तांवर संकट येऊच देत नाहीत.
तर बँकवाले आले होते घरी. बँकवाल्यांनी असं सांगितलेलं की तू आत्ता कुठूनही पैसे अरेंज कर, काही कर आणि आत्ता हे आमचे म्हणजे लोन आहे वगैरे तुझं जे काय, पण आत्ता हे तुला कोणत्याही परिस्थितीत तुला आज संध्याकाळी तुला म्हणजे हे करायचंच आहे, म्हणजे आम्हाला त्याशिवाय आम्ही घरातून जाणार नाही. आणि त्या दिवशी नेमका गुरुवार होता. मी देवा त्यांना पण मी सांगत होते की स्वामींना स्मरून तुम्हाला सांगते की माझ्याकडे जराही म्हणजे एक रुपया पण नाही आहे. किंवा त्याच वेळेला आहे ना, माझ्या बिल्डिंगच्या समोरचे जे राहणारे माझे फ्रेंड होते ते पवार, त्यांचं मी नाव घेते, ते खाली आले. खाली आले आणि त्यांनी मला विचारलं की काय झालं, तू का रडतेस? तर मी त्यांना सांगितलं की असं असं झालंय, म्हणजे बँकवाले आलेत आणि जायला मागत नाहीयेत. तर ते म्हणाले की काय घाबरू नकोस, आपण एक काम करू आणि उद्या आपण माझ्याकडे जे दागिने आहेत ते तुला मी देतो, त्याचे पैसे तू बँकमधून गोल्ड लोन घे आणि ते पैसे त्यांना परतफेड कर. अशी त्यांनी मला त्यांच्याकडून हमी देऊन घेतली. आणि ते ऐकून मी इतकी खुश झाली ना, मी ताबडतोब म्हणजे घरी गेली पुन्हा त्यांचे म्हणजे बोलताना पण मला आता कसं तरी होतंय, पण ना खरोखर माझ्या अंगावर तेव्हा काटा आला. मी ना देवाला त्या क्षणी स्वामी माझ्या हाकेला धावून आले आणि खरंच त्या माणसाच्या रूपात स्वामी मला, मी तेच मानते की त्या माणसाच्या रूपात ते आले आणि त्यांनी मला मदत केली.
माझा मुलगा मैथिल संतोष वर्तक हा जर्मनीला जाणार होता. पैसे नाहीत घरामध्ये, फक्त 8 लाख रुपये माझ्याकडे होते. याच्या पुढे करायचं काय? 20 लाख रुपये खर्च होता आम्हाला, करायचं काय? माझी बहीण स्वामींचं करते, स्वाती पाटील, तिने सांगितलं की एक काम करूया आपण, ह्याच्या पुढचा खर्च आपण स्वामी सगळं बघतील, त्यांचं काय करायचं ते, काहीच काळजी नको करू, सगळं तुला स्वामी करून देतील असं. 15 लाखाचा बंदोबस्त व्हायचा होता, पण घरात पैसे नाही आहेत, काय करायचं काय मग? लोकांना खूप टेन्शन आलं, करायचं काय मग? छोटी बहिणीच्या नवऱ्याला सांगितलं की काहीतरी करा तुम्ही, तुमचे कागदपत्र दिले आम्हाला मिळतील का? ते बोलले 2-3 दिवस थांब तू. पण खूप जणांना मी प्रयत्न केला, पण कोणीच नाही सांगितलं, कोणी फोन पण उचलले नाही आमचे. स्वामीने त्या माणसाला बुद्धी दिली माझ्या बहिणीच्या नवऱ्याला, आणि त्यांनी मला कागदपत्र दिले. माझ्या मुलाचं 15 लाखाचं काम पण झालं. आता पुढे काय करायचं? अजून 5 लाखाचा बंदोबस्त नव्हता होत, करायचं काय मग? माझ्या आईने मला फोन अचानक केला की तू कशाला घाबरतेस, सांगते तू काय घाबरू नकोस, मी तुला अर्धे पैसे देते असं. सगळे स्वामींनी त्यांना बुद्धी दिली होती.
माझ्याकडे काहीच पैसे नसताना स्वामी आमच्या पाठीशी उभे राहिले. खरंच स्वामींची लीला खूप आनंद आहे. स्वामीशिवाय काहीच होणार नाही. स्वामींना तुम्ही हाक मारा, स्वामीशिवाय सगळंच व्यवस्थित चालणार आहे. सगळं व्यवस्थित होते स्वामींच्या कृपेने. ह्या मठामुळे मी रोज दर गुरुवारी मी स्वामींच्या मठामध्ये येते आणि माझ्या घरात सगळं व्यवस्थित चाललेलं आहे. माझा मुलगा व्यवस्थित जर्मनीला पण गेलेला आहे. माझ्या घरात व्यवस्थित चालले आणि भरभराट झाल्या माझ्या घरात.
स्वामी म्हणजे अगदी चराचरात व्यापलेले आहेत. आणि मी गेली म्हणजे मी स्वतः स्वामींच्या चरणी जेव्हा भक्त झाले, ते असं की काही अनुभव असे मला आले स्वामींचे की आधी करत होते घरामध्ये. माझ्या घरी 100 वर्षापूर्वीचा फोटो स्वामींचा आहे आणि माझे वडील करायचे, पण आम्हाला लहानपणी असं काही एवढं हे नव्हतं की स्वामींचं करायला, स्वामी म्हणजे एक संत असं एक मनामनात. आणि जोपर्यंत शाळा कॉलेज करेपर्यंत एवढं काही नाही, पण लग्नानंतर जे स्वामींचे अनुभव आले ते खरंच म्हणजे मी त्यांचं काहीच बोलू शकत नाही. आणि तेव्हापासून मी इकडे स्वामींच्या मठात रांगोळी काढायला आता लागली, सुरुवात केली. आणि स्वामी कसे म्हणजे मी आजारी असले तरी मी स्वामींच्या मठात आले की ती रांगोळी पूर्ण करते आणि घरी जाते. म्हणजे मला एवढा स्वामींचा अनुभव आहे. तेव्हा तुम्ही पण सगळ्यांनी स्वामींचं म्हणजे स्वामी आहेतच. आणि माझ्या रांगोळीमध्ये मी असं नेहमी बोधवाक्य लिहित असते की स्वामींच्या एक मनाला वाचल्यानंतर, कारण आजच खूप जणांनी मला पावती दिली आहे. आजचं तुम्ही बोधवाक्य सगळ्यांना आवडलेलं आहे. आणि बाकी स्वामींबद्दल काही सांगूच शकत नाही. स्वामी म्हणजे चराचरात व्यापलेले आहेत.
माझी मुलगी अगदी 6 महिन्याची असल्यापासून येते आहे. आज ती 15 वर्षाची आहे. पण तिचा जो अनुभव आहे, म्हणजे मी एक अनुभव सांगते की या मठातला, या सरांचा, की तिचा हात फ्रॅक्चर झालेला आणि तो फ्रॅक्चर झाल्या झाल्या ती फक्त एकच नाव श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी. 4 हॉस्पिटल फिरलो आम्ही, तिथे सांगितलेलं ऑपरेशन म्हणजे ऑपरेशन करायला लागणारच आहे. पण तिच्या तोंडातून शब्द काय बंद नाही झाला. सरांना बोलो मम्मी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. शेवटी जेव्हा ऑपरेशन करायचं फायनल झालं तेव्हा ती शेवटपर्यंत श्री स्वामी समर्थ काय तिने सोडलं नाही. मठातलं नाव आणि सरांचं नाव तोंडातच होतं तिच्या. आणि झाल्यानंतर म्हणजे ऑपरेशनला नेलं ॲनेस्थेशिया देऊन, पण डॉक्टरनी महाराजांनी असा चमत्कार केला की ऑपरेशन करायची गरजच लागली नाही. ही सगळी महाराजांचीच कृपा होती.
ही माझी नात आहे, मुलीची मुलगी आहे. मग हिला स्वामींनी पुनर्जन्म दिलेला आहे. म्हणजे जन्मताच ती सिरियस झाली आणि तिला आकडी यायला लागली. जन्म झाला ना तिथपासून 20 दिवसांनी ही पोरगी, म्हणजे स्वामींनी मला येऊन दृष्टांत दिलं. मी जिथे हॉस्पिटलमध्ये बसली होती तिथे मला स्वामींनी दृष्टांत दिला. एका बाईच्या रूपात आली आणि मला म्हणाली, तुम्ही डॉक्टरांना सांगा की तुमच्या मुलीला तिच्या डोक्यावर हात फिरवायला, असं मला सांगितलं. बघा तुमची मुलगी नात तुमची चांगली होईल. मी डॉक्टरांना भेटली, डॉक्टरांनी मला परवानगी दिली हिच्या आईला तिच्या डोक्यावरून हात फिरवायला. ज्यावेळी तिने आईने मुलीला स्पर्श केला त्यावेळी तिने हालचाल केली या मुलीने. 22 दिवसांनी शुद्धीवर आली ही मुलगी. आणि मग दुसऱ्या दिवसापासून डोळे वगैरे उघडायला लागली, हातपाय हलवायला लागली आणि व्यवस्थित जवळजवळ 1 महिन्याने चांगली झाली. चांगली झाल्याच्या नंतर तिला घरी वगैरे आणलं आणि आम्ही बारशाचं ठरवलं. ज्यावेळी आम्ही चिठ्ठ्या टाकल्या होत्या सगळ्या देवींच्या नावाच्या, स्वामिनी, परत सप्तशृंगीचे वगैरे अशी सर्व देवींची नावं टाकली होती. त्याच्यामध्ये ह्याच मुलीने फक्त स्वामिनीची चिठ्ठी काढली आणि खूप कौतुक म्हणजे असं एवढ्या चिठ्ठ्या टाकल्या त्याच्यात तीच चिठ्ठी आली म्हणून आम्ही स्वामिनी नाव ठेवलं. आणि आता ती स्वामिनीचा जप पण करते स्वामींचा, कसं माळा वगैरे घेऊन.
मध्ये मी ऍडमिट होती, माझ्याबरोबर माझे बाबा पण होते. त्यावेळी ते ICU मध्ये होते आणि आम्ही नॉर्मल वॉर्डमध्ये ऍडमिट होती. तर सेकंड डेला त्यांना ICU मधून बाहेर काढलं. त्याच रात्री त्यांना परत अचानक एवढा त्रास व्हायला लागला की तिथली लोक बोलायला लागली की तुम्हाला आता परत ICU मध्ये ऍडमिट करू का म्हणून असं वगैरे. तर ती पूर्ण 3 वाजल्यापासून ते सकाळी 6 वाजेपर्यंत मी स्वामींचंच नाव घेत होती की माझ्या बाबांना इथून बरं कर, इथून घेऊन जाऊ दे, घेऊन जाऊ दे. मग मी तुम्हाला दररोज गुरुवारी येईन किंवा तुम्हाला जेवढं जमेल तेवढं मी करेन वगैरे. कारण माझ्या बहिणीने सांगितलं आणि त्यांचं ते निशंक होई रे मनाचं ते गाणं मी नेहमी ऐकत होती, ऐकत राहिली. मग तो दिवस 6च्या नंतर ते झोपले आणि एवढे बरे झाले की आम्ही दोघं पण सुखरूप घरी आलो. हा एक अनुभव आहे की त्यातून मी बोलली, मग त्यापासून मी ते स्वामींचं करते की त्यांना मला असं वाटतं की हा भगवान देव आहे या जगात.
स्वामीला एक क्षण क्षणला अनुभव करते, कारण ह्याच महिन्यामध्ये माझी आईचा ॲक्सिडेंट झाला. गाडीमध्ये 8 माणसं होती, ज्याच्यामधून 5 वर्षाचं एक बाळ गेला. सगळे जवान होते, यंग होते. पण माझी आईला मी स्वामीला इथून जेव्हा निघाली घरातून बोलली, स्वामी माझी आई जशी होती मला तशीच पाहिजे. माझी आईला स्वामीने आज वाचवला. आज माझी आई मला भेटायला घरी आली, खुश होती. आणि आज स्वामीची वेशभूषाचा आम्हीच हे केलं मठात. आणि मला खूप आनंद होतोय बघताना की स्वामी मस्त एकदम, माझ्याकडे शब्द नाही आहे, परत बोलते सॉरी, माझ्या शब्दाला तुम्ही म्हणजे मराठी एकदम प्युअर नाही आहे, पण स्वामीचा अनुभव आम्हाला भरपूर आला. घरात जेव्हा आम्ही घर घेतला तेव्हा पण आम्हाला खूप त्रास झाला, पण आम्हाला असं म्हणजे समजलाच नाही आमचे प्रॉब्लेम कसे सॉल्व्ह होतात, कसे काय होतो. आम्हाला स्वामी खूप म्हणजे नाही आहे माझ्याकडे शब्द नाही आहे स्वामीसाठी.
माझ्या मम्मीला मागच्या वर्षी कॅन्सर झाला होता आणि त्यामुळे ती टाटा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती. तिला मी हॉस्पिटलमध्ये सोडायची आणि मठात यायची, कारण का तेव्हा परिस्थिती नव्हती माझी की विचार करायची, कारण का एवढा त्रास होत होता तिला. पण स्वामींमुळे खरंच म्हणजे ती व्यवस्थित आहे आता. तिचं जेव्हा ऑपरेशन होतं तेव्हा खूप भीती वाटत होती की कधी होईल, आणि जेव्हा इकडचा वर्धापन दिन होता स्वामींचा तेव्हाच तिला बरोबर सर्जरीची डेट मिळाली आणि ती लगेच शुद्धीत आली आणि एकदम ती बरी होती. डॉक्टर पण म्हणाले की एकदम असा चमत्कारच झाला.
पूर्ण फॅमिली आमची कोरोना पॉझिटिव्ह होती, पण माझी श्रद्धा स्वामींवरती इतकी होती की स्वामींनी मला कधीच म्हणजे त्या संकटात कधी टाकलं नाही. इवन मला इतकी ताकद दिली की त्यांनी मला कोरोना माझी जी दिरांची जी लहान मुलं आहे, माझी मुलगी आहे, त्यांनी म्हणजे माझ्यावरती ही वेळच येऊन नाही दिली. त्यांनी मला इतकं भक्कम बनवलं. अक्षरशः माझ्या सासूचा माझ्या मांडीवर जीव गेला तरीसुद्धा त्यांनी माझा रिपोर्ट नेहमी निगेटिव्हच आणला. कधीच मला ते असं त्यांनी मला इतकी शक्ती दिली की तू तुझ्या फॅमिलीला तुला आता सांभाळायचं आहे, तर त्याच्यामुळे तू तुझ्या रिपोर्टची काळजी करूच नको, तुझा निगेटिव्हच. म्हणजे जो मी 4-5 वेळा मी टेस्ट केला कोरोनाची, ही बोलत होती असं कसं शक्य आहे, कारण कोरोनाच्या त्या परिसरात मी राहिलेली आहे, माझा रिपोर्ट कसं काय निगेटिव्ह येईल. तरीसुद्धा मग दीदी बोलल्या ठीक आहे, तुला तसं सिमटम्स वाटतायत, तुला तो त्रास होतोय, तर आपण एक काम करूया, मी तुझ्यासाठी ॲम्ब्युलन्स पाठवते. मग ती ॲम्ब्युलन्स त्यांनी मला माझ्यासाठी बिल्डिंग खाली पाठवली, पण तरीसुद्धा त्या ॲम्ब्युलन्सवाल्याला आमचा ॲड्रेसच भेटला नाही. त्यांनी मला 2 वेळा कॉल केला, मॅडम मी फिरतोच आहे, फिरतोच आहे, तुमचा ॲड्रेस. आता ॲम्ब्युलन्सवाले लोकं तर ड्रायव्हर लोकं किती अलर्ट असतात की त्यांना म्हणजे ही वेळ कधीच मला तरी नाही वाटत की ॲम्ब्युलन्सवाले ड्रायव्हर हुशार असतात, ऑब्व्हियसली, मग ते त्यांच्या कामामध्ये ते भक्कम असतात. तरीसुद्धा त्याला पण स्वामींनी इतकं फिरवलं, इतकं फिरवलं, त्यांना माझ्यापर्यंत येऊच दिलं नाही. आणि त्यानंतर पण एकाचा टायर पंक्चर झाला, दुसरी ॲम्ब्युलन्स अरेंज केली रात्री दिदींनी, तरीसुद्धा त्याचा पण टायर पंक्चर झाला. म्हणजे स्वामींची एवढी माझ्यावरती I don't know काय कृपा असेल, त्यांचा नेहमी आशीर्वाद माझ्याबरोबर असतो. मी ज्या ज्या इच्छा त्यांच्याकडे मागते त्या पूर्ण माझ्या होतातच. मी फक्त स्वामींपुढे नुसतं आपलं जो तारक मंत्र आहे स्वामींचा, निशंक होई रे मदा निर्भय होई, मी डेली एकदाच बोलते, पण तरीसुद्धा स्वामी असं वाटतं पूर्ण दिवस माझ्या बरोबरच आहे. कारण मी जे काही करते ते असं वाटतं माझ्याकडून करून घेत आहेत स्वामी. इतकं छान माझं म्हणजे मला तर स्वामींची मी इतकी मनापासून आभारी मानते. त्यांनी मला कधीच नेहमी दुःखामध्ये मला साथ दिली आहे आणि त्यांच्यामुळे मी जी आहे ती तुमच्यासमोर त्यांच्यामुळे आहे, कारण एवढ्या संकटातून त्यांनी मला वाचवते.
2013मध्ये माझं बायपास होतं. त्यावेळी मी प्रचंड म्हणजे अशी घाबरून गेली होती. परंतु माझं ऑपरेशन 13 तारखेला होतं. 12 तारखेला माझ्याकडे माझ्या मोठ्या बहिणीने स्वामींची मूर्ती अक्कलकोटवरून घेऊन आलेली होती. त्याच्यात शब्द होते, भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे.
आणि ते शब्दांचा इतका बहुमूल्य मला फायदा झाला की माझं नेक्स्ट डे जे ऑपरेशन होतं ना, त्याच्यामध्ये मी अजिबात घाबरली नाही म्हणून. त्यामुळे स्वामीची प्रचिती फार मोठी आहे आणि फार मोठी शक्ती आहे, हे त्या दिवशी मला अनुभव झाला त्याचा.
माझे वडील स्वतः सीरियस होते खूप आणि फक्त मी स्वामींचं नाव असं जप करत होती, shri swami samarth म्हणून, की त्यांना त्याच्यातून बाहेर यावं म्हणून. पण स्वामींची कृपा झाली, माझे वडील आता खूप व्यवस्थित बरे आहेत, व्यवस्थित त्यांचं काम पहिल्यासारखे नेहमीसारखे करतायत. खूप म्हणजे त्यांची खूप म्हणजे मला खूपच उपकार आहेत त्यांचे आणि त्यामुळे त्यांच्यावर माझी भरपूर श्रद्धा आहे आणि अशीच श्रद्धा कायम राहणार. कधीही काही असं अडचण आली की त्यांचं नाव घेतलं की सगळं हे संकट दूर होऊन जातं.
माझं जेव्हा 2003ला ॲक्सिडेंट झालेलं, त्यावेळेला मी क्रिटिकल कंडिशनमध्ये होते आणि नंतर तिथे एका बाईने येऊन सांगितलं माझ्या आईला की स्वामी पाठीशी आहेत, तर तुझी मुलगी बरी होईल. तेव्हा त्या दिवसापासून माझी आई, आमच्या घरातले सगळे आणि मी या स्वामी भक्तीत आम्ही आलो आणि मी तेव्हापासून मी स्वामी भक्ती करते. पण इथे माझं लग्न झाल्यानंतर मी जेव्हा इथे दिलाय रोडला आले, त्याच्यानंतर म्हणजे 5-6 वर्षापासून मी इथे आता या मठात येते आणि मला आनंद वाटतो. मी मुंबई पोलीसमध्ये कामाला आहे. माझी जशी ड्युटी संपेल तसं करून मी इथे स्वामींच्या भक्तीसाठी येते आणि या सगळ्या गोष्टीतून स्वामी माझ्या खूप पाठीशी आहेत आणि पाठीशी राहतील.
काही खडतर परिस्थिती असल्यामुळे मला जबरदस्ती या केंद्रात आणलं गेलं. मला महाराज मालवणला भेटले. त्याने सांगितलं, मी इथे उभा असून तू तिथे एवढ्या लांब मला भेटायला का आलीस? मला क्षणात काहीच कळलं नाही, मी घाबरली. म्हटलं हे मला काय सांगतायत? ते म्हणाले तुम्ही स्वतः जा आणि तिथे मला प्रत्यक्ष भेटा, पुढचा मार्ग मी दाखवेन. आणि म्हणून मी शोधत शोधत इथपर्यंत आली. पण माझ्या खडतर परिस्थितीमध्ये मला असं वाटलेलं की हे क्षण मी कधीच पाहू शकणार नाही, या खडतर परिस्थितीतून मी कधीच उभी राहू शकणार नाही. माझी परिस्थिती खूप खराब, म्हणजे खूप खराब, की समोरच्याला बघून वाईट वाटत असे. खूप म्हणजे पाणी पिण्यापासून खूप हाल होते. पण या महाराजांच्या या वास्तूत येऊन मी उभी राहिली, त्या क्षणापासून माझे सगळे हे टळून गेले आणि हे सगळे आनंदाचे क्षण हे महाराजांनी आणलेत. आणि जी उभी आहे ती स्वामींमुळे उभी आहे आणि जे काय आहे ते स्वामींनीच सगळं उभारलेलं आहे आणि आज भरभरून महाराज देत आहेत.
हा जन्मतः याच्या दोन्ही किडण्या काम करत नाही आहेत, परंतु जे स्वामी मार्गातून आम्ही जे आल्यापासून आज त्याचं 9 वर्ष 11 वर्ष आहे, परंतु आज कोणालाही एवढं मध्ये समजू शकणार नाही की त्याच्या दोन्ही किडण्या इथे काम करत नाही आहेत. परंतु हा स्वामींचा खूप मोठा अनुभव आहे आम्हाला की आज त्याच्या अंगाला कुठेही काही धक्का लागत नाही. आज तो चांगल्या रीतीने खातो पितो, सर्व काही करतो. ही स्वामींचं जे त्याच्यावर पूर्णपणे लक्ष आहे. डॉक्टरांनी किडनी बदलण्यासाठी सांगितलं आहे, परंतु आम्ही त्याची पूर्ण जबाबदारी श्री स्वामी समर्थ यांच्यावर टाकली आहे आणि ते पूर्ण वेळोवेळी आम्हाला एवढं प्रत्यय आणून देतात. त्याचे जे क्रिएटिन होतं हे खूप वाढलेलं होतं, परंतु स्वामींच्या कृपेने ते क्रिएटिन पण कमी होत चाललं आहे. तर आम्ही सगळं जे श्री स्वामी संत समर्थ यांच्यावर विश्वास टाकून पूर्णपणे त्यांच्यावर भार टाकला आहे आणि आजपर्यंत त्यांनी जे जे आम्हाला अनुभव दिलेत जिथे आज आमचे मार्ग बंद होतात तिथे श्री स्वामी समर्थ आम्हाला कुठल्या ना कुठल्या रूपात येऊन आम्हाला मार्गदर्शन करून आम्हाला आमचे मार्ग खुले करून देतात.
अचानक माझं अपेंडिक्सचं ऑपरेशन झालं, तर मग ते अपेंडिक्सचं ऑपरेशन माझं नॉर्मल झालेलं, पण त्यातून म्हणजे अचानकपणे पाणी येतं ना, तसं पाणी यायला लागलेलं. डॉक्टरांनी अचानकपणे ते पूर्ण टाके काढले सगळे. ते बोलले की पाणी साचलं त्यामुळे टाके नीट नाही झालेत. तर मग रिटर्न मग स्वामींकडे आली, नारळ ठेवला, स्वामींना बोलले की हे तर माझं ते हे येत होतं, ते पुवायचं होतं, ते बंद झालं. हाच माझा अनुभव. आणि आतापर्यंत छोटे मोठे भरपूर अनुभव आलेत मला.
माझे मिस्टर TB झालेला तेव्हा चौथ्या स्टेजला होते, पण स्वामींच्या कृपेने ते आज जिवंत पण आहेत आणि व्यवस्थित आहेत. त्यांनी खूप मला अनुभव दिला आहे स्वामींनी. मला तर बोलायला नाही होत आहे. आता ते व्यवस्थित आहेत, म्हणजे चौथ्या स्टेजला जाऊन सुद्धा व्यवस्थित आहेत ते.
ह्या मठामध्ये मी जे आलो त्यावेळेला माझ्या मुलाची तब्येत जरा बरी नव्हती, भाजला होता तो. त्यावेळेला मी स्वामींच्या इकडे आलो, आम्ही दोघांनी नारळ ठेवलं आणि सांगितलं की आमच्या मुलाला लवकरात लवकर बरं कर स्वामी महाराज. त्यानंतर त्याची रिकव्हरी एकदम फास्ट झाली आणि आता तो एकदम व्यवस्थित आहे आणि एकदम छान आहे. त्यामुळे आम्ही दर गुरुवारचा इकडे येतो आणि स्वामींच्या इथे आम्ही हे करतो. आणि मागच्या गुरुवारी पण जेव्हा आलो तेव्हा हिचे पाय दुखत होते, तेव्हा तरी पण हिला म्हटलं की आपण जायचं आपल्या मुलासाठी स्वामींच्या हिला एवढं हे झालं आहे, बरं झालं आहे, तर आपण जायचं. तर जसं मठात एंट्री मारली आणि जरा स्वामींचं दर्शन घेतलं, त्यांचं पायाचं दुखणं सगळं थांबून गेलं आणि आता व्यवस्थित आणि हे आहे.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
ज्या प्रकारे आभाळातून पडणारं पाणी कुठल्या तरी रस्त्याने समुद्रावर पोहोचते, त्याचप्रमाणे निस्वार्थ भावाने केलेली सेवा आणि प्रार्थना कुठल्या ना कुठल्या मार्गाने श्री स्वामी समर्थांपर्यंत पोहोचतेच.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
अशक्यही शक्य करतील स्वामी. फक्त आणि फक्त या स्वामींच्या वचनावर, स्वामींवर विश्वास ठेवा आणि बघा, या जगातील कितीही मोठी गोष्ट असू द्या, ती तुम्ही सहज मिळवाल.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.